लाईक करा सर्वांनी, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं का चॅनलला. 10 number like done. Okay reel star ताई, <laughs> thank you Kallu दादा. अरे कल्लू दादा, कुठलं काय हो रील स्टार हो? आमचं फेक आयडिया निघते तो, तेच राग यायलाय मला. काल रात्री ना त्या शुभांगीच्या लाईव्हवर जाऊन घाण कमेंट करत होते म्हणे माझे फेक आयडी. आता कसं करायचं त्यांना सांगा बरं, जे कोणी नालायक कुत्रे आहे ते. आता सणासुद्यामध्ये कुठं मग टेन्शन घेऊ म्हणून गप्प बसाले मी. कुठं काय ओरडू लाईव्हवर म्हणून गप्प आहे मी, असं नाही म्हणून. प्यार की है तूने जहाँ जहाँ तू मेरी वहाँ वहाँ. सर्वांना मकर संक्रांती हार्दिक शुभेच्छा. ओ का ताई, मला नाही माहीत खरंच. हो ना कलू दादा, लक्ष ठेवा बरं का. जिथं माझं फेक आयडी दिसेल ना त्याला रिपोर्ट मारायचं आणि ब्लॉक करून टाकायचं. रिपोर्ट मारायचं डायरेक्ट. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you. तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला तेवट मिळत नाही ताई, सगळे लाईव्हला ताई. हो का, टाईम नाही मिळत का? बरं. जन्म दिला आईने, पालन केले वडिलाने, ज्योतिताईचे नाव घेतो भाऊ या नात्याने. वा, मस्त मस्त बरं का पंकज दादा. व्हेरी गुड पंकज दादा, मस्त. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. लाईक करा. किती जण सीसी भरवलं तर आणि कमेंट करत नाही का? कमेंट करत नाही आणि लाईक का करत नाही तुम्ही? अखियाँ है तेरी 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 ही दुनिया में. ओम साईराम, ओम साईराम.
नारळ पौर्णिमेच्या दिवशी करतात नारळ भात. ज्योतिताई हे भाऊजी सोबत फेरे घेतले सात. मस्त. ताई, आज कोकडक हा आज बोकड कापलंय हो आम्ही. हो का? बर बर. आमच्या सणासुदीमध्ये ते नाही चालत ना. पुरणपोळ्या वगैरे करतात आज. आम्हाला नाही चालत ते. नॉनव्हेज जे असतंय ना, ते चालत नाही बरं का कल्लू दादा. चार पायाचे का दोन पायाचे कापले कल्लू भाऊ? लाईक करा सर्वांनी, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ताई, काल आपल्या सगळे पुरणपोळी करून संपलं. हो का ताई? बर बर कलू दादा. आमच्याकडे नाही बरं का ते नॉनव्हेजचं काहीच करत नाही आता. ताई, नाव घेतले का नाही? <laughs> नाव आहे शिवानंद. त्यांचं नाव आहे शिवानंद, पण मला अर्थ वगैरे नाही येत. बोल ना पत्तू, असं का करते माय? लाईक डन ताई, thank you. पत्तू की दिवानी, हाय. कमेंट कर पत्तू. मी सांगतो ते नाव घे ताई. बर, सांगा मग.